पूरग्रस्तांच्या मदतीसाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून प्रतिटन पंधरा रुपये कपात. शेतकरी नेते आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांचा संताप, टोकाच्या प्रतिक्रिया उमटल्याशिवाय राहणार नाही. राजू शेट्टींचा इशारा, तर केंद्राकडून भरीव निधी आणायची हिंमत नाही का, रोहित पवारांचा सवाल. शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालंच पाहिजे, हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्या, उद्धव ठाकरेंची सरकारकडे मागणी. दिल्लीत मुजरे करण्यासाठी जाऊ नका, शेतकऱ्यांसाठी मदत आणा, ठाकरेंनी सरकारला ठणकावलं. उद्धव ठाकरेंनी वाचून दाखवलं ओला दुष्काळ जाहीर करण्याबाबतचं फडणवीसांचं जुनं पत्र. गिचमिड फडणवीसांना आता मुख्यमंत्री झाल्याशिवाय शेतकऱ्यांच्या वेदना जाणवत नाहीत का, ठाकरेंचा हल्लाबोल. राज्यभरात धनगर समाजाचं चक्काजाम आंदोलन, एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी. शेळ्या मेंढ्या घेऊन आंदोलक रस्त्यावर, टायर जाळून सरकारचा निषेध. Parbhani मध्ये आंदोलकाचा आत्महत्येचा प्रयत्न. बीडच्या भगवान भक्तीगडावर उद्या पंकजा मुंडेंचा दसरा मेळाव्याची तयारी. धनंजय मुंडेही मेळाव्याला उपस्थित राहणार का याकडे लक्ष. मराठा आंदोलक मनोज जरांगेंची प्रकृती अचानक बिघडली. जरांगेंवर रुग्णालयात उपचार सुरू. जरांगे उद्या नारायणगडावर दसरा मेळावा घेणार का याकडे लक्ष. तीनशे एकसष्ट आमदारांना गेल्या सहा महिन्यांपासून आमदार निधीची प्रतीक्षा. महाराष्ट्रावर एकूण नऊ लाख बत्तीस हजार कोटींचं कर्ज. लाडकी बहीणसारख्या योजनांमुळे राज्याच्या तिजोरीवर प्रचंड आर्थिक ताण. विधानसभा निवडणुकीवेळी अनिल देशमुखांवरती हल्ल्याचं प्रकरण वादात. प्रकरणाला राजकीय रंग द्यायचा प्रयत्न, देशमुखांचा आरोप, तर तक्रार खोटी असल्यास कारवाई करणार, पंकज भोयर यांचा इशारा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांना भारतरत्न द्या. भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी यांची राष्ट्रपतींकडे मागणी. हेडगेवारांना मरणोत्तर भारतरत्न देण्याची मागणी. दिल्लीत संघाचा शताब्दी महोत्सव, पंतप्रधान मोदींच्या हस्ते संघाचं टपाल तिकीट आणि नाण्याचं अनावरण. मोदींकडून संघाला शताब्दी महोत्सवाच्या शुभेच्छा. अजित पवार आणि शरद पवारांची वाय बी चव्हाण सेंटरमध्ये भेट. माळेगाव साखर कारखान्याबाबत भेट झाल्याची माहिती. प्रांजल खेवलकर आणि इतर आरोपींनी ड्रग्जचं सेवन केलं नाही, फॉरेन्सिकचा रिपोर्ट पोलिसांना प्राप्त. खेवलकरांची येरवडा जेलमधून सुटका. एसटी महामंडळाकडून दहा टक्के भाडेवाढ रद्द करण्याचा निर्णय. दिवाळीमध्ये पंधरा ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबरसाठी केली होती भाडेवाढ.
पंढरपुरात विठ्ठल मंदिरात अभिषेकासाठी वापरण्यात येणाऱ्या पाण्यावरून वाद. चंद्रभागेऐवजी गंगेचं पॅकबंद पाणी वापरल्याचा महर्षी वाल्मिकी संघाचा आरोप. तर पाणी एकत्र करून अभिषेक मंदिर समितीचं स्पष्टीकरण. मुंबईच्या मीरा रोडमध्ये गरब्यात अंडी फेकल्यानं वाद. स्थानिक रहिवाशी मोहसिन खान याच्या विरोधात काशीमीरा पोलिसात गुन्हा दाखल. मोहसिन खान याच्या विरोधात शिंदेसेना आक्रमक. कल्याणमधील गांधी इंग्लिश स्कूलचा अजब फतवा. कपाळावर टिळा, टिकली आणि हातात राखी बांधण्यावर बंदी. संतप्त पालकांची शिक्षण विभागात धाव. पालिकेकडून शाळेला नोटीस, तर असा कुठलाही फतवा नसल्याचं शाळेचं स्पष्टीकरण. पुण्यात तरुणाकडून तरुणीला बेदम मारहाण. किरकोळ वादातून तरुणीला लाथाबुक्क्यांनी मारहाण. पुण्यातील के के मार्केट परिसरातील घटना. पुण्यात गौतमी पाटीलच्या गाडीची रिक्षाला धडक. अपघातात रिक्षाचं मोठं नुकसान. चालक जखमी. गौतमीच्या चालकाला पोलिसांनी घेतलं ताब्यात. गुंड निलेश घायवळच्या पुण्याबाहेरील जमवलेल्या संपत्तीची चौकशी होणार. घायवळने Dharashiv, जामखेड आणि पाटण परिसरात मालमत्ता जमवल्याची माहिती. पूजा खेडकरच्या आईला अंतरिम जामीन मंजूर. ड्रायव्हरच्या अपहरण प्रकरणात जामीन मंजूर. मनोरमा खेडकर यांना कोर्टाचा दिलासा. दसरा दिवाळी आधीच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ करण्याचा मोदी सरकारचा निर्णय. जुलैपासून केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार वाढीव महागाई भत्ता. आजपासून मोठे बदल लागू. एलपीजी सिलेंडरच्या दरात वाढ. युपीआयवरून युपीआय वापरून पाच लाखांपर्यंत व्यवहार करता येणार. आधार कार्ड व्हेरीफाय असेल तरच पहिल्या पंधरा मिनिटात रेल्वे तिकीट बुक होणार. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे रुग्णालयात दाखल. बिहार निवडणूक दौऱ्यावेळी श्वास घेताना त्रास. बंगळुरूमध्ये एम एस रामय्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू. अनिल अंबानी यांच्याशी संबंधित सहा ठिकाणी मुंबई आणि मध्य प्रदेशात छापेमारी. फेमा कायद्याचं उल्लंघन झाल्याप्रकरणी ईडीकडून छापेमारी. अंबानींवर मनी लॉन्ड्रिंग संदर्भात गुन्हा दाखल.